shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ.
यंदा एक डिसेंबर म्हणजेच सोमवारी आहे mokshda ekadashi.
स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला mokshda ekadashi म्हणून ओळखले जाते. हिंदू धर्मात या एकादशीचे विशेष महत्त्व आहे. मोक्षदा या नावाचा अर्थ मोक्ष देणारा असे होतो. या एकादशीचा उपवास पूजा केल्याने व्यक्तीला सांसारिक आसक्तींच्या बंधनातून मुक्तता मिळते आणि मोक्षाचे दार उघडते. असे मानले जाते की विहित विधीनुसार हे व्रत केल्याने पितरांना नरकाच्या यातनापासून मुक्ती मिळते आणि स्वर्गाची प्राप्ती होते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात आणि पूर्वजांना मोक्ष मिळते. या दिवशी पूर्वजांना शांती मिळवण्यासाठी त्यांच्यासाठी तर्पण केल्याने त्यांना मोक्ष मिळण्यास मदत मिळते. द्वापार युगात मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला भगवान श्रीकृष्णाने महाभारत युद्धादरम्यान अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश केला होता. म्हणूनच ही तारीख गीता जयंती म्हणून साजरी केली जाते. गीता हा जगातील एकमेव धर्मग्रंथ आहे ज्याची जयंती साजरी केली जाते. विष्णू पुराणानुसार मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने वैकुंठ धामामध्ये स्थान मिळते असे भगवान श्रीकृष्णाने स्वतः अर्जुनाला सांगितले आहे. या एकादशीच्या व्रताचे फळ हे असंख्य यज्ञ केल्याने मिळणाऱ्या फळासारखे असते. या व्रताचे पालन केल्याने व्यक्तीच्या जीवनातील अडथळे आणि कष्ट दूर होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुळशीला अर्पण करायची ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. जर ते अभ्यास करत असेल तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील, नोकरी व्यवसाय करत असेल तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून आपल्याला स्नानही करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते.
त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. आता मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा अगदी पंचामृताने अभिषेकसुद्धा करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं की अगदी तुम्ही पाटावर स्थापित सुद्धा करू शकता. त्यानंतर त्यांना पिवळं चंदन लावून घ्यायचं आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहेत. तसेच त्यांना सर्वात प्रिय ती म्हणजे तुळस. तर आपल्याला तुळशीचं पत्र अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्यानंतर आवर्जून आपल्याला मोक्षदा एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं. तसेच विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. त्यानंतर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला आरती करायची. त्यांना नैवेद्य हा अर्पण करायचं. जेव्हा आपण नैवेद्य ठेवणार त्यावर आवर्जून आपल्याला एक तुळशीचं पत्र ठेवायचं आहे. कारण जर आपण तुळशीचं पत्र ठेवलं नाही तर तो नैवेद्य जो आहे तो श्रीहरी विष्णू ग्रहण करत नाही. संपूर्ण दिवसभर आपल्याला व्रत हे ठेवायचं आहे. रात्री जागरण करायचं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला आपल्याला पारण वेळामध्ये व्रताचं समाप्तीही करायची आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजाही करायची, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय ती म्हणजे तुळस. पण एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श केला जात नाही, तिला जल अर्पण केलं जात नाही किंवा तिची पत्रही तोडली जात नाही. कारण तुळस म्हणजे माता लक्ष्मी आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला भोगावे लागतात. म्हणून आपल्याला जी पण पूजा किंवा उपाय करायचे ते दुरूनच करायचे आहेत. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला आवर्जून तुळशी मातेच्या इथे सुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दुरूनच आपल्याला हळद कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर तुळशी मातेच्या इथे बसूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला लाल कलाव्याचा धागा घ्यायचा आहे, ज्याला रक्षासूत किंवा मौली धागा असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच आपल्याला पाच लवंगासुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा घेणार त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या फुलासकट असाव्या. आता या लाल कलाव्याला आपल्याला सगळ्यात पहिली लवंग बांधायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची आहे. म्हणजे आपल्याला बोलायचं की माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर व्हावे आणि माझ्या मुलांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी. अशा रीतीने आपल्याला बोलायचं की आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा त्यावेळेस आपल्याला बोलायची आहे. पुन्हा काही अंतरावर आपल्याला दुसरी लवंग बांधायची, आपल्या मुलांच्या मनातली इच्छा बोलायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत पुन्हा तिसरी लवंग बांधायची आहे.
अशा रीतीने आपल्याला पाच वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. पाच वेळा आपल्याला आपल्या मुलांच्या मनातील इच्छाही बोलायची आणि त्यानंतर हा जो धागा आहे तो आपल्याला तुळशी वृंदावनमध्ये आतमध्ये म्हणजे तुळशीला स्पर्श होणार नाही अशा रीतीने आपल्याला गोलाकारमध्ये बांधायचा आहे. आणि त्यानंतर तिथेच तुळशी मातेच्या इथे बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होत असतात. त्यानंतर हात जोडून पुन्हा एकदा आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता प्रार्थनाही करायची आहे. किंवा आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी सर्व संकटं, विघ्न, दोष तर दूर होताच होत होतात, पण त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येत नाही. त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. जर ते अभ्यास करत नसेल तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील किंवा नोकरी आणि व्यवसायामध्ये त्यांना भरभरून असं यश प्राप्त व्हायला लागतं. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.